नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. गणेश चतुर्थीला अवघे 2 दिवस उरलेले आहेत, म्हणजे अगदी परवावरच गणेश चतुर्थी आहे. आणि आत्ता आपण आलेलो आहोत मालवणमधल्या रवी कासले यांची गणपती शाळा आहे पेट्रोल पंपासमोर. त्या गणपती शाळेचा आपण आढावा घेणार आहोत की नेमकं गणपती शाळेमधले आत्ता लगबग काय, कारण आता तुम्ही इथे बघू शकता तर लोक गणपती आता घरी घेऊन जायला आले आहेत, म्हणजे गणपती बाप्पांचं थोड्याच वेळात घरात आगमन होईल अशी सिच्युएशन इथे आहे. तर आता आपण आज जाऊया, त्यांच्याशी संवाद साधूया की नेमकी भावना काय आहे आणि यंदा किती गणपती आहेत, तर आपण भेट देऊया आतमध्ये जाऊन. गणेश चतुर्थीला अवघे 48 तास उरलेले असताना आपण पोहोचलो मालवणमधल्या कार्तिक कला केंद्रामध्ये. कार्तिक कला केंद्र म्हणजे रवी कासले यांची गणपती शाळा. गेले 18 वर्ष ते या गणपती शाळेच्या व्यवसायात आहेत. चला तर मग त्यांच्याशी संवाद साधूया आणि जाणून घेऊया त्यांच्याविषयी. मित्रांनो, आता आपल्यासोबत या गणपती शाळेचे मालक स्वतः रवी काका आहेत. तर काका, सगळ्यात पहिलं आपल्याला यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. किती वर्ष आपण या क्षेत्रात आहात?
हे आता झाली मला 25-30 वर्ष आहे, पण आम्ही गणपतीची शाळा सुरू करून 17 वर्ष, आता हे 18 वर्ष आहे.
18 वर्षापासून.
चालू.
आणि अगदीच आता आपण बघतो की 100% गणपती हे मातीचेच आहेत,
मातीचे, अजिबात याचे नाही, तुमचे प्लॅस्टरचे अजिबात नाही, सगळे मातीचे.
प्लास्टर. अजून
पहिल्यांदा आम्ही काळी माती वापरायचो, पण आता ती परवडत नाही, ते मजूर नाही मिळत कामाला, म्हणून आता आम्ही ही शेडो माती वापरतो.
एक साधारणतः आपल्याकडे किती कारागीर आहेत या कामासाठी?
माझ्याकडे सध्या तरी 4 कारागीर आहेत आणि माझा मुलगा आणि माझा भाचा.
आणि मग एक साधारण जेव्हा तुम्ही गणपती शाळा सुरू केली तेव्हा गणपतींची संख्या काय होती आणि आत्ता किती गणपती आहेत?
हो, तेव्हा साधारण माझ्याकडे 30-35 होते, आता 65 60-65 पर्यंत आहे.
आणि एक साधारण गणपती शाळा आपली सुरू कधी होते आणि किती दिवस लागतात ही सगळी प्रोसेस चालू व्हायला?
7 जूनला आम्ही मूर्तीचं पहिली माती पूजा करतो. त्याच्यानंतर आम्ही 10 तारीख 15 10-12 तारीखच्या नंतर आम्ही मूर्ती साच्यातले काढायला सुरुवात करतो.
अजून एक प्रश्न, अगदी आता गणेश चतुर्थी उद्यावर आलेली आहे, तुमची आत्ताची नेमकी भावना काय आहे?
काय लोकांचे गणपती चांगल्या ह्यानी जायची, आमची शाळा जरा भरलेली वाटायची ती त्या दिवशी, मग गणपती गेल्यानंतर ती शाळा आमची सगळी मोकळी मोकळी वाटते. हे आता जरा बरं वाटतं गणपती असले की शाळेत जरा.
अजून एक प्रश्न आहे अगदी शेवटचा, की मी बघतोय डायमंड वर्क वगैरे आत्ता चाललेलं आहे, हे डायमंड वर्क तुम्ही स्वतः करता की बाहेरून मंडळी वगैरे?
नाही येतात, प्रत्येकजण आपापल्या गणपतीचे डायमंड लावायला येतात. आम्ही आमच्या नियमाप्रमाणे लावतो, बाकीच्यांना जे सजावट करायचे ती येतात आमच्याकडे आणि करून जातात. आम्ही देतो त्यांना, असं अडवून दाखवत नाही, बाजूला गणपती काढून देतो, तुम्ही करा, सप्पत मात्र सांभाळून करा.
धन्यवाद, आपण आपला वेळ दिला.
आता आपल्यासोबत कार्तिक दादा आहेत आणि म्हणजे थोडक्यात हे मूर्तिकारसुद्धा आहेत आणि गणपती शाळेचे मालक म्हणजे रवी काकांचे मुलगे चिरंजीव. तर सगळ्यात प्रथम आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे तुझं. यंदा कोणते कोणते गणपती आहेत आणि काय विविधता आहे ही तू दाखवशील तर आवडेल आम्हा सगळ्यांना.
फोटोप्रमाणे पण देतो आम्ही. हा फोटोप्रमाणे केलेला आहे.
मग हा कसा असतो, साच्यातून केला जातो की हाती केलेला आहे?
हा हाती केलेला आहे, साच्यातून पण असे केले जातात. पूर्ण काढतात साच्यातून आणि केलं जातात.
मग जास्ती डिमांड कशाला असते, हाती गणपतींना की साच्यातल्या?
हाती गणपतीला असते, कारण ते पाहिजे तर ते होता.
हाती गणपती. मग हाती गणपती हे तुम्ही ऑर्डर देऊन आधी स्वीकारले वगैरे जातात की कसं काय असतं?
आधी ऑर्डर घेतो.
ऑर्डर दे, मग तुम्हाला कॉन्टॅक्ट करून लोक सांगतात?
हो. हो, फोटो आणि देतात.
ओके. मग हा जो गणपती आपण आता बघतोय हा एक वेगळी थोडी पोज आहे, तर ह्या गणपतीबद्दल काय सांगशील? असा हाती आहे की साच्यातला आहे?
हा साच्यातला पेशवे टाईप आहे तो साच्यातला.
पेशवे टाईपमधला.
हो.
आणि हे सगळे हा गणपती करायला एक किती प्रोसेस काय असते, किती दिवस लागतात?
तो पहिला साच्यातून बाहेर काढला जातो, त्याच्यानंतर त्याचं पहिलं डोकं आणि हात जोडून घेतो, त्याच्यानंतर फिनिशिंग आणि करायचं.
एक साधारण किती 10-12 दिवसाचा प्रोसेस असते काही?
जास्त नाही, 2 दिवसाची प्रोसेस.
2 दिवसाची प्रोसेस असते.
हो.
आणि मग सुकल्यानंतर मग रंगकाम.
हो.
मग आता गणपतीची आपल्याकडे नेमकी साईज काय, म्हणजे 1 फुटापासून ते किती मोठे गणपती आहेत?
5 फूटपर्यंत आहे. बाहेर मोठा आहे.
5 फूट बाहेर मोठे आहेत. आणि सगळे हाती आणि साच्यातले दोन्ही?
हो, सेम.
ओके. कोकण भागात जास्ती करून ह्या पारंपरिक गणेश मूर्त्या अर्थातच शाडूच्या मातीच्या किंवा पांढऱ्या मातीच्या, ज्या इझिली पाण्यात मिक्स होऊ शकतील, डिझॉल्व्ह होऊ शकतील, अशा प्रकारच्या गणपतीच्या मूर्त्या जास्ती घरी आणल्या जातात. याचं कारण असं देखील आहे की आपल्याकडे नद्या आहेत, समुद्र आहेत, त्या समुद्रांना नद्यांना कुठे ना कुठेतरी काहीतरी हानी हे प्लास्टर ऑफ पॅरिस पोचवतच असतं. त्यामुळे इको फ्रेंडली जशी आपली परंपरा चालत आलेली आहे तीच परंपरा कायम चालू राहावी हाच उद्देश असतो. आणि हाच उद्देश जपण्याचं काम हे रवी कासले आणि त्यांचे सहकारी अनेक वर्ष करत आलेले आहेत. हे सर्व गणपती हे POPचे नसून प्युअर मातीचे बनलेले आहेत, जेणेकरून त्यांचं विसर्जन अगदी उत्तम प्रकारे होईल आणि निसर्गाला सुद्धा त्याचा काहीच धोका पोहोचणार नाही. आपणाला जर गणेश मूर्तींची ऑर्डर द्यायची असेल तर खाली दिलेल्या क्रमांकावर आपण संपर्क करू शकता आणि पुढच्या वर्षीचं आपलं बुकिंग हे रवी कासले यांच्या गणपती शाळेत करू शकता. 1 फुटापासून ते 5 फुटापर्यंतची मूर्ती आपल्याला या गणपती शाळेत मिळेल. अगदी आपण ऑर्डरप्रमाणे किंवा फोटो दाखवून सुद्धा गणपतीची मूर्ती तयार करून घेऊ शकता.
मित्रांनो, तर आत्ता आपण आलेलो ती म्हणजे रवी काकांची गणपती शाळा. परवावर गणपती आहेत. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तो नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. आणि आपण सुद्धा एक गोष्ट जी रवी काकांनी सांगितली की मातीच्या मूर्त्या म्हणजे ज्या कुठेतरी निसर्गाला ज्याची काही हानी नाही आहे अशा मूर्त्या जर आपण गणेश चतुर्थीला वापरल्या, त्याचं पूजन केलं तर नक्की निसर्गाला देखील काही त्याचा धोका नाही आहे. पुन्हा एकदा भेटू अशाच एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Signing off, take care. Ganpati Bappa Morya.